मसालेदार चटपटीत चटकदार भाजका पोह्यांचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. बघा दिसतंय ना मसालेदार, अजिबात पोह्याचे पांढरे नाहीयेत. फक्त अर्धा तास दिलात ना तुम्ही या चिवड्याला, अगदी महिनाभर तुम्ही मस्त आरामात खाल हा चिवडा. अजिबात मऊ नाही पडणार, चव जशी आहे तशी राहील. या 3 स्टेप्स फॉलो केलात ना तुमचा देखील चिवडा एकदम मस्त हा तयार होणारच. या फराळात तुम्ही असीच्या असा हा भाजक्या पोह्यांचा चिवडा नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दिवाळी फराळातला सगळ्यात झटपट होणारा पदार्थ बनवून दाखवणार आहे. एकदा तयारी केलात ना तर अर्ध्या तासात हा पदार्थ बनवून तयार होतो. तो पदार्थ म्हणजे आज मी तुम्हाला मसालेदार चटपटीत भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे. चिवडा म्हटलं की बघा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात, कारण त्याची चव इतकी चटपटीत मसालेदार असते ना, त्यामुळे सगळे तितक्याच आवडीने तो खातात. आज मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात हा कुरकुरीत मसालेदार भाजका पोह्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे. काही वेळा काय होतं, चिवडा म्हणजेच पोहे असे मसालेदार होत नाही, पांढरे पडतात, फिक्के राहतात, त्यांना व्यवस्थित असा मसाला लागत नाही. त्यासाठी एक स्पेशल ट्रिक वापरलेली आहे मी. ती ट्रिक वापरून ना तुमचा देखील चिवडा छान अगदी मसालेदार होईल. भरपूर लोकांचं पोह्याचं आणि त्यामध्ये लागणारं इतर सर्व साहित्याचं प्रमाण चुकतं, त्यामुळे काय होतं, तो चिवडा तितकासा खायला चांगला वाटत नाही. त्यासाठी किती प्रमाण घ्यायचं, वजनी प्रमाण किती घ्यायचं हे आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला तर मग आता आपण आजच्या कुरकुरीत चटपटीत व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 किलो असे भाजके पोहे घेतले आहेत. काही ठिकाणी ना याला दगडी पोहे असे देखील म्हटले जाते, पण आमच्या इथे ना याला भाजके पोहे असे म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला हे पोहे ना बाजारातून घेताना छान कुरकुरीत घ्यायचे आहेत, अजिबात मऊ पडलेले पोहे घ्यायचे नाही, छान कुरकुरीतच घ्यायचे आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे या व्हिडिओसाठी. हे बघा असे कुरकुरीत आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. हातांना जरा असे चुरून बघायचे, असे कुरकुरीत घ्यायचे, आवाज यायला पाहिजे. 1 किलो भाजक्या पोह्यांसाठी लागणारं साहित्य बघूया. ह्या सगळ्या साहित्याचं एकदम डिटेल प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे. इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतले आहे, 200 ग्रॅम सुकं खोबरं, 150 ग्रॅम फुटाणा डाळ घेतली आहे, त्यानंतर 50 ग्रॅम काजू पाकळ्या, 70 ग्रॅम लसूण घेतले, 50 ग्रॅम मिरची, 15 ग्रॅम कोथिंबीर बारीक कापून घेतले आणि 15 ग्रॅम कढीपत्त्याची पानं. शेंगदाणे पण आपल्याला चांगले साफ करून घ्यायचे आहेत. एखादा खराब झालेला असतो ना तो जरा निवडून घ्या. आणि सुकं खोबऱ्याचे आपल्याला पातळ असे काप तयार करून घ्यायचे, तुम्हाला मी दाखवते, तरच ते सुकं खोबरं छान कुरकुरीत होईल. असे पातळ उभे काप तयार करून घ्यायचे. जाड कापलात ना तर सुकं खोबरं असं मऊ पडतं, छान कुरकुरीत होत नाही. आणि मिरची पण अशी बारीक कापून घेतली, एकदम पण बारीक नाही हा, तुम्ही याची साईज बघू शकता, अशी एवढी कापायची, म्हणजे तळली ना तरी दिसते सुंदर, एकदम बारीक चुरा होत नाही. आणि कोथिंबीर पण जरा जाड जाड कापून घ्यायची. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम चिवडा मसाला घेतलेला आहे. हा चिवडा मसाला ना तुम्हाला कुठच्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळेल.
3 चमचे घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो आपल्याला टाकायचा आहे. मी आता ही कोल्हापुरी चटणी घेतली आहे 3 चमचे, 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरं, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि 1.5 कप आपल्याला तेल लागणार आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. हा, ह्या प्रमाणात ना तुम्ही चिवडा बनवलात ते एकदम चविष्ट तयार होईल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे पोहे आहेत ना चाळणीने असे चाळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये कशी माहिती आहे पोह्याची अशी बारीक पावडर असते ना, त्यामुळे ही पावडर सगळी निघून जाते, म्हणून स्वच्छ साफ करून चाळून घ्यायचे. पोहे मी चाळून घेतलेले आहेत. चिवडा बनवायला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सर्व जे साहित्य आहे ना ते तळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 1.5 कप असं तेल घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला ना आपल्याला असं थोडंच तेल घ्यायचंय, जास्त त्याला तळायचं नाही, नंतर कसं माहिती आहे तेल ते वाया जातं ना, म्हणून 1.5 कप तेल एकदम परफेक्ट आहे, पुरेसं आहे. आणि अशी कढई पण ना जरा खोलगट घ्यायची, तेल पण असं तळायला व्यवस्थित बसतं आणि चाळणी पण चांगलीशी बुडते तेलात. आणि तळण्यासाठी ना आपल्याला अशी एक चाळण घ्यायची बघा, अशी खोलगट चाळण घ्यायची मोठी. ह्यामध्ये कसं माहिती आहे साहित्य टाकायचं, चाळणी अशी बुडवायची तेलात, सगळं साहित्य मस्त असं तळून निघतं. सारखं असं कसं झारण आपल्याला काढायला लागत नाही, एकदाच टाकली चाळणी, तळल्यावर काढायची, एकदम सोपं. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तेल तापलंय, चाळणीमध्ये आपण शेंगदाणे घेऊया. असे थोडे थोडे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. असं चमचा घ्यायचा आणि जरा असं ढवळत राहायचं आणि शेंगदाणे आपल्याला सगळ्या बाजून छान एकसारखे कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य आहे ना आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान तळायचंय. सर्व शेंगदाणे मी इथे मस्त असे तळून घेतले आहेत बघा, छान असे कुरकुरीत पण झाल्यात, आवाज येतोय ना, आणि वरची साल पण थोडीशी तडकली आणि रंग पण बदललाय बघा. असे ह्या रंगावरती तळून घ्यायचे. असे सगळे शेंगदाणे मी तळून घेते. शेंगदाणे सर्व तळून घेतलेले आहेत. आता गॅस कमी करून आपल्याला हे खोबरं पण तळून घ्यायचंय. खोबरं तळायला वेळ लागत नाही, हा लगेच त्याला रंग येतो, म्हणून गॅस कमीच करून तळायचं. हलका सोनेरी रंग त्याला यायला हवा, एकदम काळपट नाही हा तळायचं, कारण खोबरं जसं तुम्ही बाहेर काढलात ना, तेलाच्या बाहेर काढलात की आणखीन त्याला रंग बदलतो, आणखीन त्याला रंग चढतो. खोबरं बघा ह्या रंगावरती मी तळून घेतलंय, असाच रंग आपल्याला ठेवायचा आहे. मस्त अगदी कुरकुरीत झालंय. असं सगळं खोबरं मी तळून घेते. आता फुटाण्याची डाळ जरा एकदा तळून घेऊया. ही डाळ कुरकुरीत असतेच, पण परत एकदा आपल्याला ना तेलातून जरा अशी काढून घ्यायची. 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून ना जरा फ्राय करून घ्यायची, चव एक नंबर लागते. 2 मिनिट डाळ पण मी अशी फ्राय करून घेतली आहे बघा, रंग पण बदललाय. आणि आता आपल्याला काजू पाकळ्या पण फ्राय करून घ्यायच्या आहेत.
आता आपण मिरची तळून घेऊया. मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण आपल्याला फक्त हे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. हे तळताना एवढी काळजी घ्यायची आहे, आपल्याला हे मऊ नाही ठेवायचे आहेत, छान कुरकुरीतच करून घ्यायचे आहेत. हे साहित्य जर तुम्ही मऊ ठेवलात ना तर चिवडा पण आपल्या नंतर मऊ पडतो, पोहे मऊ पडतात, म्हणून कुरकुरीतच छान तळून घ्यायचे. गॅस कमी करून तळून घेऊया. मिरची पण छान कुरकुरीत झाली आहे बघा, अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता कढीपत्ता, कढीपत्त्याचा ना असा आवाज यायला पाहिजे बघा, आणि असा हिरवा रंग पण राहायला पाहिजे, असं आपल्याला तळून घ्यायचंय. आता कोथिंबीर, कोथिंबीर पण मी इथे तळून घेतली आहे. आता लसूण, लसूण ना मी इथे जरा चेचून घेतली आहे, म्हणजे एका लसूण पाकळीचे 2 ते 3 असे तुकडे करून घेतले आहे. अशी आपल्याला ही फ्राय करून घ्यायची, अख्खी फ्राय नाही करायची. लसूण पण मी इथे तळून घेतली आहे. सगळं साहित्य आपलं तळून झालेलं आहे आणि एवढं तेल उरलंय बघा. एवढ्या तेलात ना आपला मसाला पण बनवून तयार होतोय. 1.5 कप तेलाचं प्रमाण आहे ना हे अगदी योग्य आहे हा. त्या तेलात मसाले पण बनवून तयार होतो आणि सगळं साहित्य पण तळून तयार होतं. आता आपल्याला गॅस कमीच करायचा आहे आणि ह्यामध्ये टाकायची आहे मोहरी. ह्याच तेलात आपल्याला करायचंय. सगळ्या साहित्याची चव उतरली आहे ना लसणीची वेगळी, हे तेल टाकून देऊ नका. छान तडतडली की जिरं, जिरं मस्त फुललं ना की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आता, आणि हे तेल आपल्याला थोडं थंड करून घ्यायचंय. आता आपल्याला ह्या पोह्यांमध्ये तळलेलं सर्व साहित्य टाकायचंय. कढीपत्ता फक्त आपल्याला नंतर टाकायचा आहे. आणि हे सर्व साहित्य पोह्यांमध्ये हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय. असं आधी आपल्याला साहित्य का मिक्स करायचंय, नंतर वरतून मसाला टाकायचा आहे. म्हणजे सगळा मसाला आहे ना पोह्यांना पण लागतो आणि तळलेल्या सर्व साहित्याला पण लागतो. एका बाजूला इथे तेल पण थोडं थंड झालंय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे चिवडा मसाला आणि घरगुती लाल मसाला आणि मीठ. चांगलंसं हे मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हा तयार मसाला आपल्याला पोह्यावरती थोडा थोडा करून ओतायचा आहे.
आणि हातांना चांगला असा आपल्याला एकजीव करायचा आहे. हे पोहे अजिबात पांढरे राहता कामा नये. आधी असा मिक्स करायचा, लागेल तसा थोडा थोडा मसाला घ्यायचा. जिथे जिथे तुम्हाला मसाल्याच्या गुठळ्या दिसत आहेत त्या मोडून घ्यायच्या. असा एकजीव करून घेतला ना की आपल्याला ना दोन्ही हातांना असा चोळायचा आहे बघा, म्हणजे सगळा मसाला सगळ्या पोह्यांना अगदी व्यवस्थित लागतो. पोहे पांढरे किंवा असे फिके दिसत नाहीत, सगळे मसालेदार चटपटीत दिसतात. सगळ्या पोह्यांना व्यवस्थित मी मसाला असा लावून घेतलेला आहे बघा, दिसतंय ना मसालेदार. अजिबात पोहे असे पांढरे नाही आहेत, सगळा मसाला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे असा, मगच तो खायला पण चांगला लागणार आणि दिसायला अगदी सुंदर दिसणार असा. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे थोडीशी साखर. साखर मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे, पावडर करून घेतली आहे. साखरेमुळे ना सगळ्या चिवड्याची चव ना एकदम बॅलन्स होते, तिखट हलकासा गोड एकदम मस्त लागतो खायला. अशी पेरून टाकायची, एकदम जास्त नाही टाकायची, थोडी टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. मीठ वगैरे ना तुम्ही जरा हा चिवडा खाऊन बघायचा, जरा चाखून बघायचा आणि मीठ वगैरे टाकायचा आता आणि मिक्स करून घ्यायचा, आणि लागता कामा नये. आता आपल्याला शेवटला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता शेवटला का टाकायचा आहे माहिती आहे? सुरुवातीला टाकलात ना खूपच तो चुरतो, असा दिसत नाही अख्खा, म्हणून शेवटला टाकायचा आणि हलका हातांना मिक्स करून घ्यायचा. बघा आता शोभा आली ना चिवड्याला, कसा मस्त दिसतोय बघा. मसालेदार चटपटीत चटकदार भाजका पोह्यांचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. हवाबंद डब्यात व्यवस्थित पॅक करून ठेवायचा. सुरुवातीला पाहिजे तर प्लास्टिकची पिशवी लावायची, घट्ट बांधायची, डबल पॅक करायचा आणि मग भरणीत टाकून ठेवायचा. पण हवाबंद ठेवायचा, अजिबात ह्याला हवा लागता कामा नये. हवा लागली ना की चिवडा हा मऊ पडतो. आपल्याला तुम्ही समजा 2 किलोचा बनवलात ना तर थोडा चिवडा ना खाण्यापुरते अगोदर बाहेर काढून दुसऱ्या भरणीत ठेवायचा आणि लागेल तसा मग थोडा थोडा असा काढत घेऊन खायचा. एकदाच सारखा उघडझाप उघडझाप डब्याची करायची नाही हा. हवाबंद छान पॅक करून ठेवायचा, म्हणजे चिवडा पण ना छान कुरकुरीत राहतो अगदी संपेपर्यंत.
सगळ्यांच्या आवडीचा चटकदार चटपटीत चिवडा बनवून तयार आहे. या 3 स्टेप्स तुम्ही जर फॉलो केलात ना तुमचं देखील चिवडा एकदम मसालेदार हा तयार होणारच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सगळं साहित्य आहे जे आपण तळून घेतोय ते अगदी व्यवस्थित तळून घ्यायचं, छान कुरकुरीत होईस तोपर्यंत. खूप जास्त लालसर केलात ना तर त्या साहित्याची चव अशी कडवट लागते आणि मग चिवड्याला पण कडवट स्वाद येतो. त्यानंतर आपल्याला बाजारच्या मसाल्याबरोबरच आपली घरगुती चटणी देखील टाकायची आहे आणि सगळ्यात शेवटला म्हणजे आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर टाकायला तुम्ही विसरू नका. हा साखर टाकलात ना की सगळ्या मसाल्याची चव ना छान अगदी बॅलन्स होते, त्यामुळे साखर तुम्ही आठवणीन आवर्जून टाकाच. या 3 स्टेप्स फॉलो केलात ना तुमचा देखील चिवडा एकदम मस्त हा तयार होणारच. या फराळात तुम्ही असीच्या असा हा भाजक्या पोह्यांचा चिवडा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि दिवाळीच्या फराळाचे भरपूर सारे पदार्थ आम्ही तुम्हाला बनवून दाखवत आहोत. सगळे व्हिडिओज पाहून तुम्ही असेच्या असा फराळ नक्की घरी ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेलच. ट्राय करून पहा म्हणजे तुमचे पदार्थ ना अजिबात फसणार नाहीतच. एकदम परफेक्ट प्रमाणात आम्ही तुम्हाला हे बनवून दाखवत आहोत. नक्की बनवून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि साधे सोपे आमचे पदार्थ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना, फॅमिली मेंबर्सना. Thank you.